नमस्कार मित्रांनो, Y B G creation YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज गावी आलो आहे. तर गावी आलो आहे कारण काजूची कामं चालू झाली आहेत. सध्या काजू लागत आहेत, पण जरा वय बी बांधायची आहे, परत का रान वाढलं आहे, त्यामुळे कामं जरा वाढली आहेत, ते करण्यासाठी आलो आहे चार दिवसाची सुट्टी काढून. चला तुम्हाला दाखवतो कसं काय रान आहे बघा. हे तुम्हाला दिसत असेल, हे सगळं रान वाढलेलं आहे. सध्या मग आपलं कंपाऊंड लांब आहे, पण हे सगळं रान असं कंपाऊंडमध्ये झालेलं असणार. मी का बघितलं नाही, आता चाललोच आहे बघायला. त्यामुळे थोडं चढ आहे, डोंगर टाईप आहे, त्यामुळे दम पण लागतो आहे. ही अशी वाट आहे. गावी आले की थोडंसं बरं वाटतं, थोडं निसर्गात राहायला भेटतं, प्राण्यांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज. नाही तर मुंबईत हे कुठे सगळं ऐकायला भेटतं. हे सगळं रान, ह्या रानात तुम्हाला पायवाट पण दिसणार नाही. हे असं सगळं जंगल झालेलं आहे. आता फेब्रुवारीचा महिना आहे, त्यामुळे सगळं रान सुकलेलं आहे. ही आमची पायवाट आहे, डोंगर आहे, डोंगर चढावा लागतो. ही अशी वाट आहे, त्या टोकाला जायचं आपल्याला. हा, एकदम टोकावर जायचं, दम दम लागतो. हे पूर्ण जंगल असं जंगलातून जावं लागतं, पण छान वाटतं इथून यायला. फायनली वरती आलो आहे. हा, दम लागला. अशा प्रकारे सगळी पानं पडलेली आहेत, तर गुरंढोरं कमी झाले, त्यामुळे रान वाढलं. तर सगळे मुंबईला गेले कामाधंद्यासाठी, त्यामुळे बैल सगळ्यांनी विकली. हा, इथे कोणीतरी मशीन मारली आहे, कटर, त्यामुळे एवढं साफसूफ दिसतंय. हे सगळे आपल्या भाऊबंधांचे काजू लागलेले आहेत.
हे सगळे काजू आहेत. काजूला मेहनत आहे, त्यामुळे दिसत असं नसतं, खूप मेहनत घ्यावी लागते त्यासाठी. राखण करावं लागतं, सांभाळावं लागतं, वय आडा करावा लागतो. मशीन मारलेली आहे त्यामुळे एवढं साफसूफ दिसतंय. आम्हाला दरवेळी आगीस आगीस काढावी लागते. आगीस म्हणजे चारी बाजूने कंपाऊंडच्या आग लावून जे काही रान वाढलेलं असतं ते रान मारावं लागतं, जेणेकरून कधी चुकून आग लागली तर ती आतमध्ये येता कामा नये. त्यासाठी आम्हाला आगीच काढावी लागते. ते सगळे गावकरी मिळून आपल्या कंपाऊंडाभोवती जेवढं होईल तेवढं आगीच काढून घेतात. हे आपलं संतोष काकाचं कंपाऊंड. ते काजी लागलेले आहेत. आता काजू लागले आहेत, मोहर आलेले आहेत, त्यामुळे इथे सांभाळ करावा लागतो, सगळा सांभाळावं लागतं. हे बघा, फायनली आपण आपल्या कंपाऊंडमध्ये आलो आहोत. हे जरा कामं आपल्याला करायची आहेत. हे सगळं रान वाढलं आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे सगळी. हे सगळं कंपाऊंड असं उघडं झालेलं आहे, कामं चालू आहेत, हे बांधत आहे, पण हे रानामुळे काहीच करता येत नाही आहे. त्यामुळे पहिलं मशीन मारून मग कामाला सुरुवात करायला हवी. हे सगळं अशा प्रकारे रान वाढलं आहे.
ते काजू पण मागच्या वर्षी लावलेले आहेत, ते तुम्हाला दिसतच असेल. ते रान पण भरपूर वाढलं आहे, कारण ते आता रान नाही मारणार आम्ही, कारण त्यांना जरा सावळी पण पाहिजे, त्याच्यासाठी ते रान नाही मारणार. त्यामुळे हे जे काजू आहेत हे मागच्या वर्षी लावलेले आहेत, दोन वर्षाचे आहेत. ते यावर्षी आता मोहर आलेले आहेत ना, ते आम्ही ते मोहर तोडले, कारण दर तीन वर्ष मोहर तोडायचा असतो, जेणेकरून त्याचं झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. आणि ते तीन वर्ष लगातार मोहर तोडायचे, झाड पण चांगलं होतं त्याच्याने. आता हे रान आम्ही पावसाच्या आसपास जवळपास आलो, जेणेकरून मार्च एप्रिलच्या आसपास हे रान आम्ही काढू, आणि कारण खतबीत घालायचं आहे. आणि पुढे जो कोपरा उरला आहे ह्या काजूच्या शेवटी, तर तिथे आता आम्हाला काजी अजून लावायची, तो प्लॉट पूर्ण करायचा आहे. त्यामुळे आता तो प्लॉट पूर्ण केला की हे प्लॉट पूर्ण होऊन जाईल.
म्हणजे बाहेर आता ह्याच्या पुढे जे दिसत आहे ते सगळं आपली काजी लागलेले आहेत, काजू, काजूची झाडं. जास्तीत जास्त बोंडू आपल्याकडे लागले आहेत, काजू लागलेले आहेत. आता आतमध्ये शिरणं जरा अवघड आहे, पण जायला पाहिजे आतमध्ये. हे बघा, हे सगळे मोहर आलेलं आहे. हे असे आपले काजू लागले आहेत. ही आपली सगळी सात नंबर काज आहे, टोटल सात नंबर, म्हणजे मोठे काजू जे येतात हे, हे सगळे सात नंबर काज आहे आपली. फळ अतिशय मोठं, सुंदर, सुरेख, खूप छान असं आहे. सध्या रान वाढल्यामुळे त्यामुळे खूप त्रास आहे काढायला. मशीन मारणं खूप गरजेचं आहे. ग्रास कटर येतो, त्या ग्रास कटरनी सगळं साफ करावं लागणार आहे. आमच्या दोन वर्षापूर्वी एक आंब्याचं झाड लावलेलं, हे आज एवढं मोठं झालं आहे. आता आतमध्ये शिरतोय बाबा देवा. हे असं आपली kajuchi bagh, हे सगळे असे घड लागलेले आहेत. हे आमचं बसण्याचं ठिकाण, इथे ताडपत्री घालून आम्ही बसतो. असे मोहर आलेले आहेत. चला तर मित्रांनो, आता कामाला सुरुवात करूया. थोडा वेळच आहे, पण आज आमच्या गवळद्याची पूजा आहे, त्यामुळे आम्हाला आज गवळद्याला जावं लागेल. त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवतो. चला तर पुन्हा भेटूया आपण.